मुंबई महापालिका निवडणुकीत अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दक्षिण मुंबईत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या दहिसरमधल्या वॉर्ड 1 मधल्या लढतीत असंच चित्र आहे. निवडणुकीपूर्वीच वादात सापडलेले विद्यमान नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वीनी घोसाळकरांना सेनेनं मैदानात उतरवलं, तर काँग्रेसनंही मुंबई महिला काँग्रेस अध्यक्षा आणि नगरसेविका शीतल म्हात्रेंच्या रूपानं त्यांना तगडं आव्हान दिलं आहे.
मुंबईतल्या लढतीच्या दृष्टीने प्रतिष्ठित समजला जाणारा आणि पहिल्या क्रमांकाचा वॉर्ड म्हणजे दहिसरमधला वॉर्ड क्रमांक 1. हा ward IC colony, Holy Cross road आणि गणपत पाटील नगर यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणांनी मिळून बनलेला आहे. सध्या हा वॉर्ड महिला आरक्षित झालाय आणि इथे प्रमुख लढत आहे ती शिवसेना आणि काँग्रेसमध्ये. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये घोसाळकर विरुद्ध शिवसेनेच्या माजी महापौर शुभा राऊळ यांच्या वादामुळे घोसाळकर कुटुंबाबाबत मतदारांच्या मनात काय प्रतिमा आहे यावर प्रश्नचिन्हच आहे. मात्र सध्या शिवसेनेकडून नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या पत्नी तेजस्वीनी घोसाळकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे.
सगळ्यात पहिलं तर दुःखाची गोष्ट आहे की काय मी म्हणू शकत नाही, पण आज घोसाळकरांच्या विरोधात जी तक्रार दाखल झाली ती महिलेने तर केलेलीच आहे, पण दुर्दैवाने त्यांच्याच पक्षाच्या महिलेने केलेली आहे. मला जनतेला सांगायचं आहे आणि मला वाटते जनतेला हे माहिती आहे की जर स्वतःच्या पक्षाच्या महिलेला असा त्रास होऊ शकतो किंवा देऊ शकतात तर बाहेरच्या लोकांची काय काळजी घेतील.
डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर होतो. तर त्यामुळे हा राजकीय आमच्या रक्तामध्ये राजकारण आहे, रक्तामध्ये आमच्या समाजकारण आहे. त्याच्यामुळे हे आमचं जे रक्त आहे ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी 80% समाजकारण आहे, 20% राजकारणाचा जो जो आम्हाला शिवसैनिकांना धडा दिलेला आहे, या धडाच्या अनुषंगानेच घोसाळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या दहिसरमध्ये पूर्णपणे आम्ही विकास केलेला आहे. आणि एक समाजसेवेची आवड, एक लोकसेवेची आवड आणि ती आवड कुठेतरी लोकांपर्यंत पोचली पाहिजे आणि लोकांचीही कामं त्या माध्यमातून झाली पाहिजे, ही आमची अपेक्षा असते.
25,000 मतदारसंख्या असलेल्या वॉर्ड क्रमांक 1 मध्ये सर्वाधिक जास्त मतदार आहेत ते म्हणजे उत्तर भारतीय आणि त्यांच्या खालोखाल मतदार आहेत ते म्हणजे कॅथलिक. त्याच्यामुळे कॅथलिक आणि उत्तर भारतीय मतं हीच या वॉर्डमधली विनिंग वॉर्ड्स ठरणार आहेत.
कॅथलिक एरिया आहे तो पूर्ण आमच्याकडे NGO आहे, सगळं त्यांनी काम केलेलं आहे. अभिषेक घोसाळकर यांनी आणि आमचे माजी आमदार विनोदजी घोसाळकर यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. त्यामुळे एवढं काही टफ वाटत नाही.
वॉर्ड क्रमांक 1 ची ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची, महत्त्वाची समजली जाते, कारण स्वपक्षीय नगरसेविकांच्या आरोपांनंतर अनेक विवादांनंतरही घोसाळकर कुटुंबातल्या सदस्याला इथे उमेदवारी दिली गेली आहे आणि त्यांच्या विरोधात असणाऱ्या कामत गटाच्या समजल्या जाणाऱ्या आणि त्यातही मुंबई काँग्रेस महिला विंगच्या अध्यक्ष असणाऱ्या शीतल म्हात्रे या सुद्धा त्यांच्या विरोधात रिंगणात आहेत. त्याच्यामुळे वॉर्ड क्रमांक 1 ची घराणेशाही आणि कामत गट या पार्श्वभूमीवरची ही लढत कशी रंगते ते काही दिवसात कळेलच. कॅमेरामन नारायण सह मनीषा पाठक, ABP MAJHA, Mumbai.